नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरातील पाचव्या गल्लीत विजयलक्ष्मी गणेशोत्सव मंडळाने आयोजित बाळूमामा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. विजयलक्ष्मी गणेशोत्सव मंडळ, गल्ली नंबर 5, जयसिंगपूर. श्री गणेशाची स्थापना व बाळूमामाचं देखावा उद्घाटन आमदार डॉक्टर श्री राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष श्री संजय पाटील यड्रावकर व शरद साखरचे संचालक श्री आदित्य पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पार पडलं. श्री अनिरुद्ध विजय मोहिते CA व श्री हर्षल सुदर्शन हिरुकळे CA याची परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल, कुमारी निकिता पद्मना बंडगर MBA व फायनान्स परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा सन्मान विजयलक्ष्मी गणेशोत्सव मंडळ, गल्ली नंबर 5च्या वतीनं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष व सर्व सभासद, नागरिक, देणगीदार उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.